या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
माननीय शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं बेडशीट व चादर वाटप. डॉक्टर सुंचू. देशाचे नेते माजी केंद्रीय मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे दिनांक 12 डिसेंबर रोजी वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी कामगार सेल नॅशनलिस्ट ट्रेड युनियन फेडरेशनच्या वतीने शुक्रवार सकाळी ठीक 11 वाजता साईबाबा चौक गणेश मंदिर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष माननीय महेश गादेकर साहेब यांच्या हस्ते बेडशीट व चादर 125 विडी कामगारांना वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस चंद्रकांत पवार, संयोजक डॉक्टर गोवर्धन सुंचू, रवींद्र फलमारी आदींची उपस्थिती होती. शहराध्यक्ष माननीय महेश गादेकर बोलताना म्हणाले की, माननीय शरद पवार साहेब यांनी देशात महिलांना 33% आरक्षणासाठी पाठपुरावा केले. त्यानंतर महिलांना 50% उमेदवारीचे आरक्षणासाठी प्रयत्न करून महिलांना स्वातंत्र्य मिळवून दिले. तसेच देशातील शेतकरी वर्गासाठी अनेक सवलती मिळवून दिल्या. म्हणून शरद पवार साहेबांना उदंड आयुष्य लाभावे असे महेश गादेकर बोलताना म्हणाले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अन्नपूर्णा गुंडला, गिरिजा गोस्की, बालाजी बुधारम, नरसिंग संगा, सोमनाथ कणकी, सतीश गोरंटला आदींनी परिश्रम घेतले.